जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आपल्यासमोर घेऊन येत आहेत स्त्री शिक्षणाचे महत्त्व याविषयी आधुनिक विचार. कुमारी सानवी महेंद्र सदगीर. स्टार्ट.
आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सानवी महेंद्र सदगीर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी कृष्णनगर येथील तिसरीची विद्यार्थिनी. माझ्या भाषणाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्त्व. असे म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळी लोकांचा स्त्री शिक्षणाबाबतीत दृष्टिकोन चांगला नव्हता. स्त्रियांना शिक्षण दिले जात नव्हते. स्त्रियांना समानतेची वागणूक दिली जात नव्हती. स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल हेच सांभाळण्यासाठी असा समज होता. त्यामुळे स्त्री शिक्षणापासून वंचित होती. आपल्या ग्रंथात स्त्रीला देवीची उपमा दिलेली आहे. स्त्रीला दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती अशा रूपात आपण बघतो. स्त्री शिक्षणाचा पाया रचला तो स्त्री शिक्षणाचे शिल्पकार क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाचे महत्त्व ओळखले. त्यांनी खूप त्रास सहन करून स्त्रियांना शिक्षण दिले. स्त्री ही अबला नसून खरी दुर्गा आहे आणि ती प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते. हे पुढच्या काळात सावित्रीबाई यांनी महिलांना पटवून दिले. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती म्हणजे स्त्रियांना स्वातंत्र्य नाही, तसेच स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही. पती मरण पावल्यावर स्त्रीला सती जावे लागत. म्हणून गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, राजाराम मोहन रॉय यांनी स्त्री शिक्षणाबाबतीत मोलाची कामगिरी केली. खरं तर मूर्खांना हे शिक्षण हुशार बनविते. एका अडाणी महिलेपेक्षा एक शिकलेली महिला जास्त कुटुंबांचा सांभाळ करते. म्हणून असे म्हणतात, स्त्री शिकली तर कुटुंब शिकते, कुटुंब शिकले तर समाज शिकतो, समाज शिकले तर देश शिकते. जर स्त्री शिकली तर ती आपले विचार मांडू शकते, त्यामुळे देशाची आणि राष्ट्राची प्रगती होते. स्त्री शिकली तर कोणी नोकरी करू शकते, त्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारते. स्त्री शिकली तर कोणी सैनिक होऊ शकते, वैमानिक होऊ शकते, अंतराळवीर होऊ शकते, खेळाडू होऊ शकते. त्यामुळे भारताचे नाव ऑलिम्पिक पदक मिळवून भारताचे नाव कमवेल. ही भारताची देशसेवाच होय. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांनी भारताच्या विकासासाठी दिलेले योगदान हे खूप मोलाचे आहे. भारताच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील हे फक्त शिक्षणामुळेच होऊ शकल्या. जर स्त्री शिकलेली असेल आणि स्त्रीला शिक्ष शेतकर बनवायचं असेल तरी ती आधुनिक शेती करून शेतीचे उत्पन्न वाढवू शकते. स्त्री म्हणजे वेगळे काही नसते. स्त्री एक मनुष्यच असते. तिला पण एक आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिचवली तर वाघीण असते. तान्ह्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. स्त्री म्हणजे एक शक्ती असते. धन्यवाद.
Very good.